चांदवड नगर परिषदेचे श्री नेमिनाथ संस्थेसाठीचे अभय कोंबडवाडी रस्ता डांबरीकरण काम मंजुरी आहेत, परंतु श्री नेमिनाथ जैन रस्त्याच्या संस्थेच्या जवळच असलेल्या अंतरावर बांधकाम दुष्काळ असून देखील चालू आहे आणि या गावातील सर्व बांधकाम पाण्याअभावी बंद केलेले आहेत. नेमिनाथ संस्थेचं ज्या ठिकाणी काम चालू असून त्या ठिकाणावरून गौण खनिज मुरुम हे रस्त्यावर आणून टाकलेले आहेत. या गौण खनिजाची परवानगी मुख्य अधिकाऱ्यांनी किंवा तहसीलदारांनी दिलेली आहे का याची विचारणा केली असता हे काम फोनवर झालेलं आहे आणि संबंधितांनी कळवलेले आहेत, परंतु स्थानिकांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश राऊत, चांदवड.